तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आलो आहे शेतामध्ये. तर आपण आपले बकरे आहेत त्यांना चारा कापायला आलो आहे. हिरवा चारा आहे ते कापायला आलो मित्रांनो, कारण की ते पाणी नसल्यामुळे ते सुकून गेलेलं आहे, पण तसंही ते खाऊन घेतात, तसं काही नाही. आपण ते चारा आता कापत आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. हे अशा प्रकारे चारा आहे मित्रांनो. ते असं थोडं सुकून गेलेलं आहे, थोडं हिरवं आहे, पण आता जसं आहे तसं ते खाऊन घेणार आहे. पाणी नसल्यामुळे सुकून गेलेलं आहे ते. पाणी जर राहिलं असतं मित्रांनो तर हा चारा एकदम अगदी हिरवागार राहिला असता, पण आता पाणी नसल्यामुळे चारा पण सुकून जाते मित्रांनो. मग काय करणार आता, आपल्या विहिरीत पाणी नाही, पाणी कमी असल्यामुळे ते आपण काहीच करू शकत नाही मित्रांनो, कारण की यावर्षी पाणी पाऊस पण व्यवस्थित झालेला नाही, म्हणून आज यावर्षी विहिरीला पाणी व्यवस्थित नाही मित्रांनो. जर पाणी पाऊस व्यवस्थित झालेलं असतं, नदी नाल्या जर गेलेलं असतं तर थोडंसं फरक राहतो. जमिनीत थोडंफार पाणी असतं ते आपल्याला उन्हाळ्यात कामात येतं, आणि ते जमिनीमध्येच पाणी नाही तर पाणी येईल कुठून मित्रांनो. त्याच्यामुळे जे चाललं आहे ते चाललं आहे मित्रांनो, काय करणार, निसर्गाच्या भरवशावर आपण आहे, जे होईल ते सर्वांना होतं, काय करणार. पाणी पाऊस असा आहे मित्रांनो, ते ते कोणाच्या हातामध्ये नाही आहे. ते त्याला वाटेल तेव्हा पाणी पाऊस येऊ शकतो, असं पाण्याचं आहे. त्याला वाटेल आज यायचा तो आजही येऊ शकतो पाणी असं पाण्याचं आहे. तेव्हा आपण काहीच करू शकत नाही पाण्यापुढं. पाणी केव्हा येऊ शकतो, त्याला यायला बसला तो आजही येऊ शकतो, उद्याही येऊ शकतो, परवाही येऊ शकतो, त्याला वाटेल तेव्हा येऊ शकतो पाणी. असं पाणी ते कोणाच्या हातामध्ये नाही पाणी.
तर भावांनो, या अशा प्रकारे चारा आहे, बाकी सुकलेला आहे, बाकी आहे हिरवा. तर अशा पद्धतीने चारा आहे. जसं असेल तसं आपण घेऊन जाणार आहे बैलांना व आपल्या बकऱ्यांना चारा घेऊन जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, कमेंट आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तोपर्यंत टाटा, बाय बाय.